माझी आमदार शरददादा गावित यांनी करंजी गटमध्ये ख्रिस्ती मंडळींना प्रत्येक चर्चमध्ये जाऊन भजनी साहित्य तसेच युवकांना क्रिकेटचे साहित्य वाटप केले यावेळी प्रत्येक चर्चमध्ये माजी आमदार शरददादा गावित यांच्यासाठी प्रार्थना करण्यात आली आहे तसेच शरददादा गावित यांनी चर्चमध्ये असलेल्या मंडळींबरोबर विविध सामाजिक विषयांवर चर्चा केली आहे ग्रामपंचायत उकालापाणी बोरझर ग्रामपंचायत बळकलंबी खळीबर्डी ग्रामपंचायत उंबर्डी ग्रामपंचायत रायपूर भामरमाळ बोरविहीर ग्रामपंचायत चौकी पंचायत समिती सदस्य जेण्या गावित करंजी बुद्रुक इलेश गावित बेडकीपाडा माजी पंचायत समिती सदस्य कातूताई गावित बोरसर माजी सरपंच ईश्वरदादा गावित बोरविहीर राहुल गावित जिल्हा अध्यक्ष सरपंच परिषद युनियन कुवरसिंग सरपंच दापूर काशीराम गावित सरपंच कामोद लुकेश गावित सरपंच खोकसा जितू गावित सरपंच वडकलंबी मनोज गावित सरपंच बोरपाडा स्वप्नील गावित सरपंच उंबरडी श्रीमती सविता सिंगा गावित सरपंच रायपूर श्रीमती कुसुम प्रकाश गावित सरपंच नागझरी रवी गावित उपसरपंच चौकी आबेदन गावित ग्रामपंचायत सदस्य रायपूर दादा ग्रामपंचायत सदस्य रायपूर ॲडव्होकेट रिणेश गावित रायपूर भीमा गावित पोलीस पाटील बोरझर तालुका अध्यक्ष गोमा पाटील वडकलंबी माजी उपसरपंच वेछा गावित उंबरडी धीरसिंग महाराज वडकलंबी सुकलाल गावित खळीबर्डी सुनील गावित खळीबर्डी किसन गावीत खळीबर्डी रमाशेठ बोरसर इंद्रसिंग गावित बोरझर मुलाराम गावित ग्रामपंचायत सदस्य उंबर्डी ग्रामपंचायत सदस्य अमरसिंग गावित खळीबर्डी रंजित गावित खळीबर्डी शंभमील गावित रायपूर शंकर गावित रायपूर दिलवरसिंग गावित चौकी आदी सरपंच आणि आजी माजी सरपंच सदस्य आणि गावप्रतिष्ठित व्यक्ती सामाजिक कार्यकर्त्यांसमवेत ग्रामस्थ उपस्थित होते ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज जाहिरे नवापूर